जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नवापूर नाशिक बस व उसने भरलेला ट्रॅक्टर यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात चालक वाहकसह 20 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना ताहाराबाद आणि सटाणा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. बुधवारी नाशिक जिल्ह्यातील राजापूर फाटा नजीक नवे पिंपळकोठे येथे उसाने भरलेला ट्रॅक्टर क्रमांक MH 18 N 8459 ला नाशिक नवापूर बस क्रमांक MH 20 BL 4122 धडकल्याने अपघात झाला आहे. चालक दिनेश कुवर यांच्या डोळ्यावर समोरील वाहनाचा प्रकाश आल्याने रस्त्यावर उसाने भरलेला ट्रॅक्टर न दिसल्याने मागून जोरदार धडक बसने दिली. बसमध्ये एकूण 22 प्रवासी होते. चालक दिनेश कुवर वाहक शिवाजी सोमा बागुलसह 20 प्रवासी जखमी झाले आहेत. अपघातातील जखमी प्रवाशांना ताहाराबाद, सटाणा ग्रामीण रुग्णालय तसेच सटाणा येथील अपेक्स हॉस्पिटल व सिम्स हॉस्पिटल येथे प्राथमिक उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.